हे गाणं आहे रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी एक गाणं. रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी, रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी. खगतरू घेते उंच भरारी, वारा उसळे काजवे फुले, वाटे मनास उंच उडावे मस्त बागडावे, घ्यावे आकाशी उंच भरारी, घ्यावी आकाशी उंच भरारी. रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी, रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी. वाऱ्याच्या रूपाने मंद झुळकेने, वाऱ्याच्या रूपाने मंद झुळकेने, हसत डोलती फुलपाखरे, नाचे बागडे सुमन नजर करारी, नाचे बागडे सुमन नजर करारी. रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी, रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी. पिलास घास घाली एवढूशी ननुली रमणी, पिलास घास घाली एवढूशी ननुली रमणी, चिव चिव करी छोटी छोटी नटुरणी, भरभर भरारी आकाशी घेई, भरभर भरारी आकाशी घेई. रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी, रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी. खगांच्या आवाजांनी लहरणाऱ्या किरणांनी, खगांच्या आवाजांनी लहरणाऱ्या किरणांनी, गजबजून जाई मन सारे अनेका अनेक रंगछटांनी. निसर्ग असा रंगलाय सजलाय भारी, निसर्ग असा रंगलाय सजलाय भारी. रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी, रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी. कमाल ही स्वरांची, जादू ही निसर्गाची, कमाल ही स्वराची, जादू ही निसर्गाची. सौंदर्याने झगमगाटाने विशाल लावण्याने फुलवली वात जगाची. भरारी भरारी मनाने घेतली उंच भरारी, भरारी भरारी मनाने घेतली उंच भरारी. रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी. खगतरू घेते उंच भरारी, वारा उसळे काजवे फुले, वाटे मनास उंच उडावे मस्त बागडावे, घ्यावी आकाशी उंच भरारी. रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी, रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी, रंग सजलाय ताल सजलाय निसर्गाचा भारी. अशा प्रकारे एक छोटंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.